नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, साधारण 10:30 झाले असतील सकाळचे. आपण आलोय फिशिंगला, टाइमपास फिशिंग असणार आहे. तर खाडीवरती आलोय खूप दिवसानंतर, पाऊस कमी झालाय. तर बघूया गरवून काय नाही काय लागता काय, चुकून शेंगटे बिंगटे लागले तर लागले, नाहीतर काय टाइमपासच करू आहे. तर ही आमची मंडळी दगड शोधताय, काय माहिती आहे त्याच्यात ना शिसन आहे जास्त बॅगमध्ये. तर इथे वरती चढूया पिलरवरती. इकडे आलोय आपण बऱ्याच दिवसानंतर लांब फिशिंगला आलोय, नाहीतर काय लांब फिशिंग आपण करत नाही सध्या. तर आता असं 2-3 दिवस पाऊस कमी आहे, तर आकाश मोकळा आहे पूर्ण, पाऊस नाही पडलाय आता तरी सध्या. आणि मेन विषय काय माहिती आहे मित्रांनो, ह्याच्यात कोळंबी आहे. तर ती कोळंबी आपण आणली होती फिशिंगसाठीच. तर काय आहे, रात्री लाईट गेला आणि कोळंबी खराब होऊची, ते गरवून खराब केलेली बरी <laughs> म्हणून आलेलो. तर हो व्हिडिओ टाइमपास असणार आहे फुल. मासो लागत बघू भेटत काय माका नाही माहिती, पण मजा येत तरी पण. गंप्या दगड शोधताय, गंप्या चांगलं चांगलं घे जरा, कारण मित्रांनो ना इथूनच दगड नेऊ लागते. या पिलरवर चढूया आधी, पिलरवर फिशिंग करून बघूया, नंतर मग इकडे करू. असा स्पेशल असा स्पॉट नाही, हा ब्रिज आहे आंबेरीचा. लोकेशन सांगूनच टाकतोय तुमका, कारण खास स्पॉट नाही आहे.
काय ते जेट्टी काय जेट्टी आहे की काय?
होय जेट्टी जाऊया नंतर तिकडं. तर ब्रिज खाली आलो आहे आणि या पिलरवरती चढायला एक बांबू लावला आहे, बघूया चढूया त्याच्यावरतीच. वलपांडोक झाला नाही बस वरना चढताना. गंप्या दगड बस झाला, इथं बॅगमध्ये टाकून ठेवू ह्याच्यात कडे. तर हाय टाईट चालू आहे, साधारण 2-2.5ला पूर्ण पाणी भरेल. इकडे मँग्रोव्हमध्ये पण पाणी शिरलंय, गढूळ पाणी आहे. बघूया आता, हवा खूप आहे, हवा पिलरवर गेलो ना तर ह्या साईडला करवायला होईल चान्स साधारण. वारो मरणाचो लाईन धनुष्यबाण करीत. तर मित्रांनो जोक काय झालो, गंप्यावर चढलो. तर मी चढलो अर्ध्यापर्यंत. मी विचार केला उतरताना उतरो कोणार नाही, आणि बांबू ना तो एकदम कमजोर झालाय, तुटेल पण मध्ये रापकन, त्याच्यामुळे ना इकडेच करूया खाली. रोशन म्हणता नकोच, रोशन कुर्ली पण पकडला ना, दाखव हडको पकडला ना रोशन, चावत नाही ना. हो चावलो, पळालो, हडगो होतो मित्रांनो, चावलो अंगठ्याक लगेच. इकडे बघा खेकडा कसा सापडलाय तो, हा जिवंत खेकडा असाच सापडला आहे का, चावला ना कुणी?
चांगली आहे. काय?
डेंगू चांगलो हो बघा, हो डेंगू पण चांगलो आहे.
हा मग चावला
हा खेकडा पण जिवंत आहे पूर्ण. ही डेंगी कुणीतरी चावली, मोठा खेकडा आहे चांगला.
चांगली जिवंत आहे पण चांगली.
तर ठेवून दे, भाजून खाऊ.
होय, भाजून खाऊ.
मासो नाही तर नाही रोशन, कुर्ली भाजून खाऊ शकतो.
कुर्ली तरी ये. मी हे बघ माझी काढली हा कुर्ली, मी माझ्या वाटणीची काढली, आता बोलू नको.
चल बस इथून करू सुरुवात करूया आपण. हा काढा सेटअप काढा आपलं, चला. तरी मित्रांनो नाही हे बघा कसलं लोकेशन आहे, मस्त वाटतं एकदम. हा ब्रिज आहे अंबेरीचा, पलीकडे देवगड, ह्या साईडला राजापूर, दोन तालुक्यांना डिवाइड करणारा ब्रिज म्हणजे खाडी ही वाघोटनची. तर बघूया इकडे काय लागतंय का टाइमपास करून. आजची फिशिंग फुल टाइमपास. तर हा इकडे सेटअप बनवला आहे, दोन हुक लावून वेट आहे. तर बघूया आता इकडे गरवून काय लागतंय का. बेटला कोळंबी आणली आहे, ती कोळंबी लावून गरवूया. मित्रांनो कोळंबी लावून गरी तर टाकली आहे, पण माका नाही वाटत त्या कोळंबी काय लागत. बघू तरी पण कोण मारता काय.
कारण मासो पण एवढं पण दळिंदर नसेल की आज आपल्याला खाऊ.
हवा पण लय आहे आणि कोळंबी नाही बघा एकदम फ्रेश नाही, बरीच खराब झाली आहे.
हळू हळू गरियन मासा पकडूच हातान नाही.
गंप्या हळू, नाही तर गंप्या खाली उतरोक बघता बघ.
चला आज तुला तरी वाजत नाही, जेवण पण जाणार
हवा येऊ नको. एकाच वडूक सुरुवात केली तो खाली जाऊया आपण. पाऊस इलो, पाऊस इलो, पाऊस इलो मित्रांनो.
ना. कसला चांगला झाला.
हे बघा पलीकडचं दिसायचं पण बंद झालंय, एवढा पाऊस पडतोय आणि खूप स्पीडने पडतोय. हवा पण तेवढीच सुटली आहे. ही बघा झाडं बघा काय होत आहेत.
आणि लोकांना होतं समुद्रावर जाऊया.
मग समुद्रावर आज नुसतं बघूचा होता मी पावसात. समुद्रावर 10 गेलो तर मासा
हा बघा थोडासा कमी झालाय पाऊस, म्हणजे मोकळं केलंय, जाईल सरीवरती पाऊस आहे. आणि इथे काय सापडलंय माहितीये का, याच्यात गांडूळ आहेत, दगड एक पलटला तर हे गांडूळ घेऊया आणि बेट फिशिंग करूया. गांडूळ व्हाळात गांडूळ लावून कसं मासं भारी भेटत, खाडीत भेटत काय बघूया, ट्राय करूया.
भारी भेट. शेंगटे
शेंगटे बिंगटे लागतात काय, शेतका बितका लागतात गाढवाक.
शेतका लागतो.
पाऊस गेलो मित्रांनो. आधी ना
नाही गरीब
गरे आहेत काय बघूया. माझी बांधून ठेवली होती. हवा बघा किती आहे, हवा खूप आहे, आवाज पण येत नसेल, नॉईज येत असेल सगळा. तर मित्रांनो पाऊस साधारण गेलाय, हवा पण कमी झाली, साधारण गेलाय पाऊस, पण पावसाने तुफान झोडपलंय एकदम सुसाटमध्ये. पाऊस वाटच बघित असतो आम्ही बाहेर कधी पडतो आणि जोरात येतंय कधी. आणि बारीक बारीक फक्त बाईट आहेत, एकदम बारीक बारीक. बेट नाही आपल्याकडे खास असं काय, कोळंबीला त्या ओढत नाही कोण, असं विषय झालोय. तरी पण गंप्या ये मै हो, ये रोशन आहे. रोशन कुठे करा होता बघ, इथंच मासो कडेचो मासो काढता, कडेचो मासो काढताय रोशन.
मासो इथंच आहे. मगाशी तुका काढून दाखवलंय ना वरती.
तर बघूया अजून थोडा वेळ, आता कल्टी मारू मग. आता पाणी बघ किती शांत झालं, वारा पण नाही, एक नंबर होता आता.
पाऊस आलो वाहून
मित्रांनो घरी एक काय लागला नाही, पाऊस परत इलो, पळाली गँग. अरे पळा
काय तिथंच थांबा.
नको ना, इथं झाडी तेव्हा या. तर आज काय दिवसच खराब वाटतं आपलो ना.
असं खरं
गंप्या नाही बेट खाता ना कोणतरी.
आता बारीक तरी लावतोय काढवाची.
काढू लाव गंप्या आणि बघ
एका पण लागत.
कशा. हा आता बस, आता बारीक लाव. काय वारं आहे मित्रांनो, हे बघा लाटा दिसतात खाडीत अक्षरशः. कोणाच्या घरी काय लागला नाही अजून. हे बघा लाट बघा कशी दिसतात. तर मित्रांनो फिशिंग प्लॅन आपला इथेच थांबवलाय. प्लॅन सगळं बघलो, तुमका सांगितलंय ना टाइमपास वाली फिशिंग आहे आज. तर आता मी कल्टी मारतो इथून. आणि पाऊस बघा आता गेला. जोपर्यंत फिशिंग करत होतो ना तोपर्यंत पाऊस तुफान पडत होता, आता गेला बघा. तर चला वरती जाऊया आणि थोडासा नाश्ता बिष्टाचा काहीतरी बघूया कातळावर जाऊन वर. गंप्या कातळा कुर्ले करून बघूया इकडं वर भेटतात काय.
हा कुर्लेच लावते.
चला इकडचा वरचा काताळ फिरूया बाहेरचा. मित्रांनो आपण इकडे सड्याला आलोय, आपल्या नाही इकडच्या इकडच्या सड्यावरती खेकडे आहेत काय बघूया. मगाचे गांडूळ घेतलेत 2-3. आधी ना समोसे खाऊया या. आधी ना इकडे बसूया सावलीत आणि समोसा पार्टी करूया. बघ पावसाने किती धोका दिला आपल्याला बघा. आता कडक ऊन पडलं बघा, आलो तसं बाहेर इकडे, नाही तर गरवत होता ना, वाव नाही पाऊस होता. भारी वाटतंय ना इकडे. इकडे बिळा शोधली तर खेकडे मोठे असतील वाटतं, कोण गरवीत नसत. ट्राय करूया. ए मासा नाही कुरले तरी 2-3.
हा ट्राय करू का?
आधी समोसा खाऊया रे, भूक लागली. समोस्यांची कथा सांगतो तुम्हाला. रोशनने 4 समोसे आणलेत स्वतःसाठी, गंप्याने 3 आणलेत, मी 2 आणलेत, मला 2 बस होतील. चला समोसा पार्टी सड्यावर. चटणी दे
काय
सोडलं
नाही.
समोसा चटणी. चटणी राहताना मुश्किल वाटतं याच्यावर पानावर मित्रांनो, पातळ नाही. धर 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 लगेच. आ जाओ बॉस समोसा खायला. ए समोसा चांगला आहे आई, ठीक,
चांगलं.
अच्छा आहे अच्छा आहे.
दिखताय. अच्छा
या समोसा खायला या. सड्यावरती एक नंबर असा नाश्ता झालाय. रोशनने त्याचे समोसे 4 खाल्ले, गंप्याने 3 खाल्ले, मी 2 खाल्ले माझे.
नाही गप्पा अर्ध माका दिला.
होय काय, गंप्यान अर्धा दिला रोशनला, गंप्या अडीच समोस्याचाच आटपला. तर आता काय करूया, गांडूळ जरा होऊया लाईन मध्ये आणि खेकडा बघूया सड्यावर भेटतो का इकडे. तर इकडे बघताय आपलं वेपन रेडी झालंय, हत्यार रेडी झालंय खेकडे पकडायचं. तर असा गांडूळ लावायचा वेळ आला हा बघा. तर ह्याला फ्रेश वॉटरचे क्रॅब, गोड्या पाण्यातले खेकडे पट्टापट येतात. सड्यावरचे जर खेकडे काढायचे असतील तर असं बनवायचं.
चला तर बघूया आता, गंप्याला दिला आहे कॉन्ट्रॅक्ट कुर्ले पकडूचा. एक कुर्ली तर भेटलीच आहे तिथं फुकटची, आणि जा फुकटचा भेटता आता घेऊचा असता.
असेल वाटतं रे.
वय दगडात बघ मग, पलट पलट तू.
हो एवढे मला ताकद नाही रे.
अरे दो गंप्यान तू बघ ह्याच्यात असंच कुर्ली.
हो ते
होय ह्या पर तू किती वेळ लागता.
लगेच राब नाही.
आपल्या कुर्लेची गरज आज, लोकांचं सोडं बघायचं नाही आज. बघूया ह्याच्यात खेकडा आहे काय. इकडे कसे खेकडे पटापट पण असू शकतात. असत कुर्ली असत, असत कुर्ली असत. ती बघ, ती बघ कडेला गेली बघ, छोटी आपण. या वर्षीचा दाखव, या वर्षीचा खेकडा मित्रांनो केवढा झाला बघा.
हे येऊन दे ना.
मी तेवढीच होती रे.
हो हो हो, हा बघा या वर्षीचा खेकडा केवढा झाला बघा, मोठा. ओके, इकडे बीळ बघितलं होतं मगाशी, ह्याच्यात खेकडा असेल, ह्याच्यात 100% खेकडा असणार आणि येईल लवकर. बघूया आता येता काय. इकडच्या कुर्लेकने गांडुळाची सवय आहे का माहीत नाही, कोण गरवता काय ना.
नाही तर इकडले जाले नसायचे.
इकडची जाली माशाची रापकन यायची.
उद्या लगेच बघ ही 3-4 काढवाळी आणून
गंप्या जोपर्यंत ह्यातनं कुर्ली काढीत नाहीस तोपर्यंत हलवू नको. गंप्या आला आला, गंप्या येईला. शा गंप्या जोरात ओढू नको असे, मला भुजून आत पळत वाव नाही. चांगली साईज आहे गंप्या. रोशन बघता वाकोन वाकोन गंप्या कधी कुर्ली पकडत, त्याच्यात पाऊस येत तोपर्यंत नाही तर. हा गंप्या येता येता थांब, धरला न वावत नाही जोरात आहे.
असा धरू नाही जाणार.
नको जायत नाही तर मेल्या. धरून टाक, खालना रापकन हात घाल, हळूच घाल. भेटला, शाबास.
आता घालवता तर आता मानेवर पाय दिले असत.
<laughs> काढला काढला काढला, चल टाक इकडं.
चावला ह्याच्या वाहून.
हा बघा मोठा खेकडा निघाला. हा बघा गंप्याने पहिलाच खेकडा पकडला ह्या बिळातून. बिग साईज आहे, मस्त चांगली साईज आहे, खतरनाक. अगं पिशवीत ठेव, चल आपला खेकडा असा टाकू. खाऱ्या कुर्लेत गोडा कुर्ला मिक्स. चल इथे एक बीळ आहे ह्याच्यात बघूया.
क्रॉस ब्रीड. गमते हा बघ इकडे इकडे.
इकडे ना दगड जास्त, बिळा कमी आणि छोट्या दगडात नाही जास्त.
थांब थांब गमते.
छोटी असत माकडं कुर्ली बघ. हायला 7.5 किलोचा दाखव.
7.5 किलो.
हा बघा 7.5 किलोचा. सोडते का? लहान कुर्ली मित्रांनो, मोठी कुर्ली एकच भेटली.
एवढी एकच आलेली.
तर ह्याच्यात कुर्ला मित्रांनो 100% आहे, मोठी कुर्ली आहे. फक्त बघूया लवकर येते काय. रोशन वेळ घालव 5 मिनिटं, पण ही कुर्ली काढ. तर पकडला खेकड्याने, बघूया आता किती वेळात बाहेर येतो. साईज चांगली असणार आहे. एकदा बाहेर आली ना मित्रांनो कुर्ली की लवकर येते. जोपर्यंत थोडीशी बाहेर येत नाही ना तोपर्यंत अशीच करते.
मित्रांनो ना खेकडा बाहेरच येत नाही, धरलाय गच्चा. आता गंपे हात घालून बघतो, हळूच घाला, रापकन रापकन होतं का हात घास पडवतो. धरला ना की सोडला. मित्रांनो पाऊस आलो हा आणि खेकडा पकडायचाच ह्या दगडातला. गंप्याने घेतलाय सिरियसली, म्हणतो दगडच फोडतो आता दगडाने, दगडाने दगड फोडूचा विषय चालू आहे.
काट्याने काटा काढतात तसा दगडाने दगड फोडावा.
काय म्हणतं गंप्या?
टाकू का इथं?
हा ना टाकू गवी म्हणता. दोन भाग अजून केलंस ना मन निघत. एक भाग काढलो होतो बघा मी फोडून, हो भाग काढलेलो तो मीच काढलेलो नाही गंप्या. त्या मेल्या चावर बसतात तसा बसला गंप्या. घेतलेला सिरियसलीच, टाकलेलो होतो दगड फोडून, दगडान दगड फोडून. आता जरासच राहिलो हा, तो फुटत आणि कुर्ली भेटत. आता काही कुर्ली जात नाही काय, जो बाहेर येत नाही काय, आजच्या आत गांडूळ खाता काढू खाता.
तांडव
दाखवतो आता. चल कुर्ला बघ फक्त खय आता रापून आता चल. मगाचपासून जो आतमध्ये धरताय. अरे बाबा मेला रे साकटोन.
हा बघ.
मेला काय शोधतस, दुसरा काय बघतस?
नाही, दुसरा बघतोय.
डेंग नाही भेटलं. डेंग नव्हतंय का? असतील पण डेंग नव्हतं म्हणजे धारीत कशा नव्हता मग?
मग दुसरा असेल हा.
एका डेंग नव्हतं गंप्या की डेंग घळून पडलं बघ.
बघ रोशन,
नाही होतं डेंग घळून पडलं आताच ती बघ. नाही एवढ्या धरीत कशा डेंगे छोट्या.
गमत्यात मग डेंगो खायचो
हो बघ, हो बघ काढला डेंग गंप्यान दोन्ही. हे काय गंप्या मेल्या.
मग एवढं डेंगो खाय
गंप्यान म्हटलं ना एवढं मोठं डेंगू आहे, निघालं हे डेंग.
म्हणून मला मेहनत घेतलेली. हो बघ त्याच्या ना.
नाही तर तुम्ही मेहनत नाही घेतला असता.
होय एवढं डेंगो
दाखव कुठला का?
अरे हे नाही कुठला वरून
छी छी छी.
खयचो सोडा माहित नाही, पण इथे ना फुलं दिसतात पांढरी, आपल्याकडे पण असतात. ही कातळी फुलं बोलतात त्याला. ही पांढरी दिसतात तुम्हाला, कातळी फुलं बोलतात आपल्याकडे. गजरा होतो त्याचा छान आणि खूप आहेत वाटतं. पण काय कुर्ली काय म्हणता नाही म्हणता, आपल्या घाबरतात रे कुर्ले, आता येत नाही बाहेर. काय नाही, सडे सफारी चालू आहे रोशनाची आणि माझी अशीच. ह्याच्यात बघा काय बिळत नाही ना, नाही बिळा नाही मित्रांनो इकडे जास्त. ह त्याच्यात ना कुर्ली नाही धरीत आणि धरला तर येत नाही असं विषय. काय ह्यो गंपे आहे काहीतरी म्हणताय. काय हाय हाय म्हणता. आता पकडून घेऊन ये.
एवढा चलवत नाही या. हो वाव नाही लांबा मित्रांनो. हो बघा खया तो पकडून घेऊन येत रोशनने. मी तोपर्यंत इकडे फिरतो जरा. काय फुलं दिसतात खतरनाक. ह्याचा गजरा खूप भारी होतो. कातळी फुलं बोलतात ह्याला, म्हणजे आपल्या लोकल लँग्वेजमध्ये येते. आता ह्या गावात काहीतरी वेगळंच बोलत असतील. एकच नंबर. हे बघ गजरा खूप भारी होतो, जबरदस्त. कसली वाटतात बघा, बरीच आहेत तिकडपर्यंत आहेत. हे असे नजारे फक्त पावसात बघायला मिळतात. ही फुलं वगैरे वेगवेगळी खूपच आहेत. रोशन गजरो बनवू खाऊ होतं ने काय चढले ना वरती रोशन.
नको तुका नाही
ही पलट ही हिच्यात बघ बिळा काय साधारण.
नको.
नको जाऊ दे. ही कुर्ल्या मोठी वाटतं आली आहे ती बघ एवढी आहे, मोठी मोठी आहे सडेरी आहे ती बघ केवढी. आईला गरवून पण भेटत नाही एवढा कुर्ला भेटला मित्रांनो मोठा. व्हाळीत दगड रोशन परतत नव्हतो दगड. हा बघा केवढा भेटला मस्तपैकी बिग साईज.
होय, परतत नव्हते, म्हणत नव्हता परतत.
परतत नव्हतो मी काय सांगतो याच्यात कुर्ली असं तो म्हणता नको राहू देत, नंतर म्हणता परत ते थांब. कसली भेटली मस्त. इकडे खेकडा आहे म्हणतो गंप्या म्हणतो. खया होय आली आली.
आली.
केवढी आहे मोठी आहे साधारण गंप्या. धरशी कशी पण निवगडावर बाहेर आली होती पूर्ण. भेटली
घालवला घालवला.
भेटली म्हणताय.
होय.
इकडे कातळावर सोड हळूहळू वरती निवगड आहे.
हा बोल. इकडं नको, तिकडे सोड.
निवगड म्हणजे इकडे इकडे सोड. चांगली साईज आहे होय मित्रांनो. ही बघा सोड.
अशी कुर्ली येऊ खरी रपकन बाहेर.
ही बघा ही कशी लगेच बाहेर आली मस्त. तर चौथी कुर्ली भेटली ना,
नाही ते कुर्ले हत.
होय, आणि ती खाडीतली पाचवी कालन झाला, कालन झाला.
चौथी कुर्ली भेटली आहे खाडीतली एक पाचवी. चल गंप्या रस्सो आलो. अजून एक मी दाखवतोय काय बघितलं होता. इकडे रोशन बोलतो खेकडा आहे आणि गंप्याने पण एक पकडला व्हिडिओ एंड केल्याच्या नंतर. इकडे रोशन म्हणतो हाय भेटला. हा बघा पळता पळता बघता ना वर
खै गेली?
काय ते.
बनताय पळताय.
हा बघा हा एक खेकडा भेटला आणि गंप्याने अजून एक इथे पकडला. म्हणजे व्हिडिओ एंड केल्याच्या नंतर दोन खेकडे भेटले.
ही बघ, ही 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 बघ, ही वरची ही बघ कुठली, ही बघ कुठली ती.
हा बघा
ती बघ, ती बघ, ती बघ.
हा बघा हा भेटला. तर आता खेकडे एकूण झाले किती?
सहा.
6 खेकडे पकडले आपण ना, आणि खाडीतले एक 7 होय ना.
6 7.
तर मी आता पुढे तुम्ही बघाल व्हिडिओ एंड केल्याच्या नंतर आम्ही 2 पकडले, नाहीतर 5 होते आमच्याकडे, आता 7 झाले. चला व्हिडिओ आजचा असा टाइमपासच होता, फिशिंगला आलेलो खरं म्हणाल तर, पण फिशिंग काय फ्लॉपच होणार होती मला माहीत होतं, कारण कोळंबीच बरोबर नव्हती.
अजून.
तरी पण ट्राय केलं असंच. तर बोलू चला जाता जाता टाइमपास खेकडे तरी पकडू इकडे.
एकाचं काम केलेलं आहो. आता मी घरी चाललोय. जाताना हळूहळू मध्ये मध्ये काटलाची वेल पण बघितली, तिकडे काटला बिटला बघतो, भेटले तर दोन तर काढलेली आहो, बघूया आता. तर आता कल्टी मारतो आम्ही. हा व्हिडिओ इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकर एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.